नमस्कार, मी सोहेल मणियार आणि आपण पाहत आहात SM News 24. नगर तालुक्यातील दशमीगव्हाण येथे विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा व मोफत साखर वाटप कार्यक्रम घेण्यात आला. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव युवा नेते प्रतापसिंह पाचपुते, मार्केट कमिटीचे चेअरमन भाऊसाहेब बोठे, संचालक सुभाष निमसे, संतोष मस्के, युवा नेते दीपक कारले यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले. साखर वाटप कार्यक्रम प्रसंगी माजी संचालक उद्धवराव कांबळे, सरपंच संगीता उद्धवराव कांबळे, उपसरपंच बाबासाहेब काळे, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत काळे, बाळासाहेब काळे, सौ अनिता जयसिंग काळे, सौ राजश्री शिवाजी काळे, जयश्री बाळासाहेब काळे, chairman Popat Kale, vice chairman Laxman Shinde, संचालक विजय काळे, बाळासाहेब राधाकिसन काळे, बाळासाहेब माळू काळे, गंगाधर काळे, सुधीर काळे सर, गोरख काळे, भाऊ धोंडीबा काळे, अरुण काळे, बाबा लालभाई शेख, पोपट कांबळे, माजी सरपंच भाऊसाहेब काळे, माजी चेअरमन लक्ष्मण काळे, पोलीस पाटील जयसिंग काळे, बचत गट प्रतिनिधी सौ सारिका संतोष काळे यांसह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं मी दशमीगव्हाण ग्रामस्थांतर्फे मनपूर्वक असं स्वागत करतो. आज या ठिकाणी विविध कामांचं लोकार्पण आणि उद्घाटन या ठिकाणी होत आहे. तर माननीय खासदार साहेबांच्या निधीमधून आपल्याला आतापर्यंत पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत या ठिकाणी दशमीगव्हाण उकडगाव सांडवे असा 2 कोटी 64 लक्ष रुपयाचं भरीव असं काम या ठिकाणी रस्त्याचं झालं आणि त्याचं कामही पूर्ण झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असा रस्ता होऊन आपल्या सर्व शेतकऱ्यांना तो सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे जलजीवन मिशन अंतर्गत नळ पाणी योजनेचं 1 कोटीचं 90% काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे खासदार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अंगणवाडी गावठाण क्रमांक 2 खोली बांधकाम करणे रुपये 11,25,000 हेही काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे शाळा डिजिटल करणे 2 लाख हेही काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या स्मशानभूमीसाठी सुशोभीकरण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याकरिता साहेबांनी आपल्याला 7 लाख रुपये दिलेले आहे, त्याचंही 90% काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे उकळगाव रस्त्यावरील शेतकऱ्यांकरिता नवीन 100 केव्हीचा ट्रान्सफॉर्मरही आपल्या खासदार साहेबांनी आपल्याला देण्याचं सांगितलेलं एक महिन्यात त्याचीही कार्यवाही पूर्ण होऊन ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी बसणार आहे. असे भरीव काम या ठिकाणी आपल्या सन्माननीय खासदार साहेबांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी समस्त ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत आणि आभार व्यक्त करतो आणि पुढच्या त्यांच्या भावी वाटचालीस आपल्या गावातर्फे आणि समस्त ग्रामस्थांतर्फे खूप खूप अशा शुभेच्छा देतो. यानंतर आपल्या नगर श्रीगोंदा भागाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय बबनदादाजी पाचपुते साहेब यांच्या माध्यमातून हनुमान मंदिर सभामंडप करणे 10 लाख पूर्ण काम, कब्रस्तान सुशोभीकरण करणे 10 लाख 80% काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे झुमर काळे वस्ती 63 केव्हीचा ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी काम पूर्ण झालेलं आहे. त्याचप्रमाणे स्मशानभूमीसाठी सुशोभीकरण करण्यासाठी 8 लाख रुपये दादांनी मंजूर केलेले आहे, ते काम आधी होणे बाकी आहे. त्याचप्रमाणे रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे या कामासाठी 10 लाख रुपये दादांनी दिलेले आहे, ते काम होणे बाकी आहे. दशमीगाव मजरगाव रस्ता मजबूतीकरण बजेटमध्ये 2 किलोमीटरचा रस्ता त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्याचप्रमाणे दशमीगाव मजरगाव रस्त्यावर वायकर वस्तीजवळ ब्रिज करणे नाबार्ड अंतर्गत 2 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी काम मंजूर झालेलं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळेकरिता एक शाळा खोली त्या ठिकाणी 12 लक्ष रुपयाची मंजूर झालेली आहे. असे भरीव काम या ठिकाणी या खासदार साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचप्रमाणे आदरणीय आपल्या जिल्हा बँकेचे चेअरमन कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी सेवा सोसायटीला भरीव असं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. खेळतं भांडवल असतील किंवा बँकेचे कामकाज असतील याही माध्यमातून साहेबांचं नेहमीच या ठिकाणी गावावर आमच्या लक्ष असतं आणि विशेष प्रेम आहे. अशाच पद्धतीचं कामकाज या ठिकाणी भविष्यात आमच्या गावात हो, गावाच्या छोट्या गावाच्या मानानं भरपूर असा निधी या ठिकाणी मान्यवरांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे मी त्यांचं पुन्हा एक वार मनपूर्वक असा आभार व्यक्त करतो. प्रथमतः चेअरमन आणि व्हाईस चेअरमनला विनंती करतो की प्रताप भैयाचा त्या ठिकाणी सन्मान करायचा आहे. प्रथमतः माननीय खासदार साहेबांचा सन्मान या ठिकाणी सरपंच उपसरपंच या ठिकाणी करतायत.
त्याचप्रमाणे आदरणीय कर्डिले साहेबांचा सन्मान चेअरमन व्हाईस चेअरमन करत आहेत. तसेच माजी सरपंच भाऊसाहेब काळे आणि गोरखराव काळे यांना विनंती करतो की आपण प्रताप भाई यांचा सन्मान करायचा आहे.
आणि बाकीच्याला कांबळेजी सगळ्याला शाली घाल.
प्रताप भैया या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतील.
कर्डिले साहेब व खासदार साहेब मार्गदर्शन करणारच आहेत. मी फक्त एवढं सांगू इच्छितो की जी झालेली कामं आहेत, चालू कामं आहेत आणि जी होणारी कामं आहेत त्याची जी यादी तुम्ही सरपंच साहेबांकडे सांगा आणि होणाऱ्या कामांचा हा दर्जा चांगल्या क्वालिटीचा करून घ्या. मोठे रस्ते आपण खासदार साहेबांनी दिलेत, आमदार साहेबांनी त्यांच्या प्रयत्नातून दिलेले, कामाचा दर्जा चांगला झाला पाहिजे. एक सांगायला मला खूप अभिमान आणि आनंद वाटतो की मागच्या बजेटमध्ये आपल्या श्रीगोंदा नगर विधानसभेसाठी जवळपास 200 कोटी रुपयाचा असा भरीव निधी आमदार साहेब आणि खासदार साहेबांच्या प्रयत्नातून झालेला आहे आणि येत्या बजेटमध्येही आकडा जवळपास 200 कोटीचाच गेलेला आहे. म्हणून फक्त एवढं लक्षात द्या की खासदार साहेब, आमदार साहेबांना आपले रस्ते जे गावासाठी आलेले आहेत ते काही रोज वापरायचे नाही, हे आपल्या रोजच्या दळणवळणमधले रस्ते आहेत. म्हणून तुम्ही त्या रस्त्याचा दर्जा चांगल्या क्वालिटीचा करून घ्या, कामं चांगल्या क्वालिटीचे करून घ्या. कामं झाली आहेत, कामं चालू आहेत आणि कामं होणार आहेत, विकास होतच राहणार आहे. तुमची जी काय अडचणी असतील त्या अडचणी तुम्ही आम्हाला वेळोवेळी कळवा. 2009ला, 14ला, 19ला तुम्ही जसं सुजय दादांना आणि बबन दादांवरती विश्वास ठेवून त्यांना जसे आशीर्वाद दिले तसाच विश्वास ठेवून तसेच आशीर्वाद 2024लाही सुजय दादांना आणि बबन दादांना देता एवढी मी आशा बाळगतो. आणि तुम्ही सर्व इथं आलात, आपलं सगळ्यांचं मी परत पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
यानंतर आपल्या जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन शिवाजीराजे कर्डिले साहेब या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतात.
साखर आणि डाळ वाटप ज्यांच्या संकल्पनेतून होतोय असे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि ज्यांच्या प्रयत्नातून शिर्डी साईबाबा आणि शनीचं दर्शन आमच्या महिला भगिनीला घडवलंय आणि आज साखर वाटपासाठी आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे दक्षिण भागाचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील, जे तरुण प्रतापसिंह भैया पाचपुते, भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष दीपकजी कारले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे chairman Bhausahebji Bote, vice chairman Rabaji Sod, Sanjayraoji Girawale, म्हणजे बापूजी घोरपडे, भाऊ गुरुजी, सुभाषजी निमसे, संतोषजी मस्के, भाऊसाहेबजी ठोंबे, पोपटरावजी काळे, उद्धवजी कांबळे, गावचे सरपंच संगीताताई कांबळे, उपसरपंच बाबासाहेबजी काळे, भाऊसाहेबजी काळे, गोरखजी काळे, सूर्यकांत काळे, जयसिंगजी काळे, सेवा सोसायटीचे चेअरमन बाळासाहेबजी काळे, लक्ष्मणरावजी शिंदे आणि उपस्थित असणारे सर्व ग्रामपंचायतचे सर्व आजी माजी सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व आजी माजी सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येने उपस्थित असणाऱ्या आमच्या महिला भगिनी, ज्येष्ठ तरुण बंधू आणि भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आम्ही वेळेवर आलो आणि तुम्ही वेळेवर हजर राहिले त्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि विशेष करून महिला भगिनीचं दर्शन खासदार साहेबांनी जे घडवलं त्याबद्दल खासदार साहेबांच्या महिला भगिनीच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि आजचा जो काय हा उपक्रम साखर आणि डाळ वाटपाचा जो काय होतोय त्याचा नेमका उद्देश काय आहे, कशाच्या संदर्भामध्ये साखर वाटायची, याच्या बाबतीत आपल्याला खासदार साहेब थोडक्यामध्ये सविस्तर मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतील. आता विकासाच्या कामाच्या बाबतीत जर सांगायचं जर म्हटलं तर आता बाबाजी सरपंच बाबा काळे साहेबांनी आपल्याला थोडक्यामध्ये विकास जो काय आपल्या गावापुरता मर्यादित जो झालाय, मला असं वाटतं त्याची माहिती देण्याचा प्रयत्न त्यांनी केला, युवा नेते प्रतापसिंहांनी केला. आता मला काय, आता मला असं वाटतं का 15 वर्षापासून काही मला काही इथं काही निधी काय देता आला नाही. त्याचं कारण आहे असं का 1995 पासून 3 टर्म माझ्यावर तुम्ही भरभरून प्रेम केलं, मला आमदार करण्याचं काम मोठ्या संख्येने आपण केलं. परंतु आज मात्र मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर बबनदादा असतील, खासदार साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपण दशमी गावच्या गावाला विकास मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न झाला. परंतु याच्यापेक्षा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गतीने विकास नक्की झाला असता. परंतु राज्यामध्ये आपण पाहिलं 19ला सरकार येईल अशी अपेक्षा होती, पण राज्यामध्ये आपल्याला माहिती आहे का आपलं काही सरकार येऊ शकलं नाही. तुमच्या सगळ्यांच्या कृपेने, तुमच्या आशीर्वादाने आपण 2 वर्षापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, पालकमंत्री असतील, यांच्या माध्यमातून आज आपण सरकार आलं, सत्ता आली आणि मग सत्तेतून आपण पाहिलं का विकास मोठ्या प्रमाणामध्ये गतीने व्हायला पाया मार्ग मोकळा होण्याचं काम झालं. आता पाचपुते दादाच्या बाबतीत जर सांगायचं तर म्हणलं तर मागचं बजेटचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनमध्ये सुद्धा पुस्तकामध्ये श्रीगोंदा असेल, नगर असेल, या आपल्या दोन्ही तालुक्यामध्ये जवळजवळ आपल्या रस्त्याच्या कामासाठी 200 कोटी रुपयाचं आपल्याला माहिती आहे का बजेटमध्ये तरतूद करण्याचं काम केलं. या वर्षी सुद्धा खासदार साहेब असतील, दादा असतील, 200 कोटी रुपये आपल्या नगर श्रीगोंदा मतदारसंघामध्ये दिले. त्याबद्दल आपल्या तालुक्याच्या वतीने निश्चित मनापासून त्यांना धन्यवाद निश्चितपणे त्या ठिकाणी देतो. विकास तर आपण पाहतो का हा तर चालतच राहतो, होतच असतो. एक काम केलं दुसरं काम राहिलं, दुसरं काम केलं तिसरं राहिलं, हे तर नेहमीच आपण आपल्याला मागणी करण्याचा प्रयत्न तर प्रत्येक गावामध्ये होण्याचं काम होत आहे. परंतु मी आपल्याला सांगतो का महत्वाचं जे काही काम आपल्याला माहिती आहे का शेतीला दुधाचा धंदा म्हणून आपण जोडधंदा करतोय.
परंतु मधल्या पिरियडमध्ये जर पाहिलं तर आपण दुधाचे भाव जर आपण घसरले पाहिले, कुठल्याही दूधवाल्याला आपल्याला माहिती आहे का दुधाच्या धंद्यामध्ये परवडत नव्हतं. अनेक आपल्या जिल्ह्यातले दूध उत्पादक आपल्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याशी संपर्क केला, भेट घेतली आणि विनंती केली का आता सरकारच्या वतीने आपल्याला आता काहीतरी मदत झाली पाहिजे आणि अनुदान मिळालं झालं पाहिजे. म्हणून राज्याचे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटलांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा केला आणि त्यांना आपण पाहतो का जे सहकार्याला दूध घालतात त्याला 5 रुपयातून अनुदान देण्याचा निर्णय घेतला. परंतु आपण आता काय सहकारला दूध, मला असं वाटतं नगर तालुक्यातला कुठला दूध उत्पादक काही दूध घालत नाही. मग आता त्याचा लाभ मात्र काय आपल्याला माहिती आहे का आपल्या तालुक्याच्या दूध उत्पादकाला काही होत नव्हता. म्हणून परत एकदा पालकमंत्री महोदयाने मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी संपर्क केला आणि आज तो तुम्हाला सांगतो का 5 रुपयाचं अनुदान ज्या ज्या ठिकाणी दूध उत्पादक आपण आता जे काही चिलिंग प्लॅनला दूध घालतात त्याला 5 रुपयाचं अनुदान जाहीर केलं, घोषित केलं आणि ते उद्यापासून आपल्याला प्रत्येकाच्या दूध उत्पादकाला लागू होऊन खात्यामध्ये वर्ग होण्याचं काम नक्की निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम होणार आहे. त्याचं कारण एक, आता आपण जे काही दूध जनावर असतील त्याचं आपण आता बिल्ले आपण आपल्या पशुसंवर्धनाच्या अधिकाऱ्याच्या मार्फत प्रत्येकाला बिल्ले मारून घ्या आणि जे जे काही दूध असतील किंवा जे काही दूध आपण आता संकलन केंद्रावर जिथं घालतो त्याला सुद्धा आपल्याला माहिती आहे का आता तिथून जे केंद्राला मोठ्या प्रमुखाला दूध घालतात त्याला आपण दूध घातल्यानंतर लवकरात लवकर आपल्या खात्यामध्ये 5 रुपयाचं अनुदान नामदार राधाकृष्ण विखे पाटलाच्या प्रयत्नातून आपल्याला उपलब्ध होण्याचं काम होणार आहे. म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि विकासाच्या बाबतीत सांगितलं आपण का मागच्या वेळेला आता आपण इथं एक कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये जर सांगितलं तर जवळजवळ पंतप्रधान सडक योजनेतून 2 कोटी आणि 60 लाख रुपयाचा रस्ता आपल्याला मंजूर करून आता त्या कामाची सुरुवात सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये होती. मग दादा असतील किंवा खासदार साहेब असतील यांच्या माध्यमातून आपलं गाव जरी लोकसंख्येने छोटं असलं परंतु तुम्हाला मात्र निधी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये देण्याचं काम आपल्या सगळ्याच्या सहकार्याने पाठपुरवणे देण्याचं काम झालं. त्याबद्दल ह्या दोन्ही मंडळीला मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझे 2 शब्द संपवतो. यानंतर आपले खासदार साहेब आपलं मार्गदर्शन करतील.
दशमी गव्हाण या गावाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, जिल्हा बँकेचे सन्माननीय चेअरमन शिवाजीरावजी कर्डिले साहेब, माननीय श्री प्रताप भैयाजी पाचपुते, माननीय भाऊसाहेबजी बोटे, माननीय दीपकरावजी कारले, माननीय रबाजी सूळ, माननीय संजूभाऊ गिरोले, माननीय सुधीरजी भापकर, माननीय संतोषभाऊ मस्के, माननीय मंजाबाबू घोरपडे, माननीय भाऊसाहेबजी टोंबे, माननीय श्री बोरगुरुजी, गावातील सरपंच माननीय संगीताताई कांबळे, माननीय बाबासाहेबजी काळे, माननीय पोपटरावजी काळे, माननीय गोरखजी काळे, माननीय श्री लक्ष्मणरावजी शिंदे, माननीय भाऊसाहेब पाटील काळे, उपस्थित असलेले गावातील सर्व आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ आणि मित्रांनो, काही महिन्यांपूर्वीच माननीय कर्डिले साहेब आम्ही सर्व याच गावामध्ये विकास कामाच्या भूमिपूजनाला आलो होतो. कार्यक्रमही अतिशय उत्कृष्ट झाला होता आणि गावामध्ये येण्यापूर्वी आम्हाला तीच भीती होती की परत येताना फाट्यापासून तुम्ही आम्हाला चालवत आणतात का, तर तुम्ही आमची गाडी इथपर्यंत येऊन दिली त्याबद्दल तुमचे सगळ्यांच्या मनापासून आभार. कारण की आम्हाला भरपूर गावं घ्यायचे असतात आणि मग आम्ही काही गावं अशा असतात जे त्यांचं नितांत प्रेम असतं त्यांच्या नेत्यांवर आणि त्यांचा उत्साह एवढा असतो की काहीतरी वेगळं आम्हाला करायचं असतं. आणि त्या दिवशी जो स्वागत तुम्ही आमचं केलं, पण आज तुम्ही अतिशय संयमाने आणि शांततेत आमचं स्वागत केल्याबद्दल आम्ही खरंच तुमच्या मनापासून आभार मानतो.
तुम्हाला ते पिपाणे आठवत नसते, ते पिपाणे लावून स्वागत केले आणि पिपाणेवाले एवढे जोरात वाजत होते, त्यांना वाटलं परत आपल्या यांच्या कोणा मुला मुलीच्या लग्नाला पिपाणे पाहिजे.
नाही, इकडे
आता तुमचं मुलं लहान आहे तर माझ्या सगळ्यांचे लग्न झालेले.
तर विकास कामाच्या बाबतीत मी काय फार बोलणार नाही, त्या भाषणामध्ये आपला उल्लेख झाला होता. जो उपक्रम घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहोत तो सांगण्याचं काम मी थोडक्यात आपल्याला करेल. आपण प्रत्येकाला असे टोकन वाटलेले आहेत. टोकन सगळ्यांना मिळाले? टोकन आमच्या हातवरती करा, ज्यांना मिळाले त्यांना, ज्यांना मिळाले त्यांना सगळ्यांनाच मिळाले. तिकडे मिळाले नाही का? मग करा की हातवरती, काय मी परत घेणार थोडं नाही. तर आपण प्रत्येकाला नाही, मग आमचं काम आहे विचारायचं की कोणी राहिलं तर नाही. जे झालं, अरे बाबा माझं बोललं तर होऊ दे, मग जे राहिलं ते बोलतो ना. हे असं राहिलं का कोणी, मग ते व्हिडिओ काढतात. त्या कोणी राहायला नको, माझं काम विचारून घेण्याचं आहे. जे राहिले असतील किंवा जे उशीर आले असतील त्यांनी माझं भाषण झाल्यानंतर तुमचं टोकन घेऊ शकता. मग झालं. प्रत्येकाला आपण 4 किलो साखर आणि 1 किलो डाळ देत आहोत. हा कुठला शासनाचा पैसा नाही, हा काय आनंदाचा शिदाही नाही. हा माननीय पाचपुते दादा असतील, कर्डिले साहेब असतील, मी असेल, आम्ही आमच्या वर्गणीतून हे साहित्य 22 तारखेचा दिवस साजरा करण्यासाठी प्रत्येक घरामध्ये हे पोहोचवण्याचं काम करत आहोत. आज हे देत असताना आम्हाला अपेक्षा एकच आहे की येत्या 22 जानेवारीला अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी हा दिवस आपल्या गावामध्ये प्रत्येक घराने या डाळीचा आणि साखरेचा वापर करत याच मारुती मंदिरामध्ये प्रभू श्री रामाच्या नावाने 2 डाळीचे लाडू प्रत्येकाने तयार करावेत म्हणून आज साखर आणि डाळ वाटपाचा कार्यक्रम आपण घेतला. मला विश्वास आहे की आपण सगळेजण या 22 तारखेच्या उत्सवामध्ये सहभागी होऊन हा दिवस अतिशय आनंदाने मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरामधून साजरा कराल. एवढंच नाही पण 22 तारखेला प्रत्येक घरामध्ये हा दिवस साजरा होत असताना जे घर लक्ष्मी गव्हाण, जे घर सगळ्यात नाविन्यपूर्ण काहीतरी उपक्रम घेऊन हा दिवस साजरा करेल, एखादी रांगोळी किंवा एखादा कार्यक्रम किंवा एखाद्या घरामध्ये सजावट, जे घर सगळ्यात चांगलं काम करेल, आम्ही जिल्हा परिषद शिक्षकांना नेमलेलं आहे, ते सगळीकडे पाहणी करतील. ज्या घरातून सगळ्यात उत्कृष्ट सजावट केली जाईल त्या घरातले 2 सदस्य आम्ही आमच्या खर्चावर अयोध्येला पाठवणार आहोत, हे देखील या ठिकाणी जाहीर. काहीतरी नवीन केलं पाहिजे, काहीतरी चांगलं केलं पाहिजे. आणि म्हणून आता तुम्ही कामाला लागा. जाणार कोण त्या घरात आहे तुम्ही तुमचं ठरवायचं. काही काही भावकीचे भांडणं असतील तुम्ही तुमच्या स्तरावर मिटवा, ते काय माझा विषय नाही. माझं काम फक्त 2 लोक त्या घरात जे निवडून येतील किंवा जे निवडले जातील त्या लोकांना अयोध्येला पोच करण्याचा, परत आणायचं. म्हणजे पोच केलं म्हणजे परत आणावं पण लागणारच आहे. तसं काही असेल तर तुम्ही मला कळवा. काही काही लोक असे असतात गावामध्ये ज्यांना पोचवण्याची गरज आहे पण आणायची नाही, अशाही ते पाठवले तर पाठवून देऊ आपण, काय अडचण नाही. ते तिथं रामाच्या सेवेत आपण अयोध्येमध्ये त्यांना तिकडे ठेवून देऊ, परत काय आणायची आवश्यकता नाही. तर माझी पण यादी आहे अशी, तुमची यादी तुम्ही सांगा. काही लोकांना पोहोचू नंतर, आता जाऊ द्या, आता काही तो चर्चेचा विषय नाही किंवा राजकीय विषय नाही, पण आपण सगळेजण आलात. 22 तारखेचा दिवस हा कुठल्या व्यक्तीच्या विरोधातला दिवस नाही, कुठल्या धर्माच्या विरोधातला विषय नाही, कुठल्या जातीचा विषय नाही, हा आपल्या आस्थेचा विषय आहे. आणि म्हणून सगळ्यांनी सगळ्या घरातून हा उपक्रम साजरा करावा एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आपण सगळेजण आलात, आपले सगळ्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा बँकेचे चेअरमन माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले, आमदार बबनराव पाचपुते यांचे चिरंजीव युवा नेते प्रतापसिंह पाचपुते, मार्केट कमिटीचे चेअरमन भाऊसाहेब बोठे, संचालक सुभाष निमसे, संतोष मस्के, युवा नेते दीपक कारले यांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आले.
साखर वाटप कार्यक्रम प्रसंगी माजी संचालक उद्धवराव कांबळे, सरपंच संगीता उद्धवराव कांबळे, उपसरपंच बाबासाहेब काळे, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत काळे, बाळासाहेब काळे, सौ अनिता जयसिंग काळे, सौ राजश्री शिवाजी काळे, जयश्री बाळासाहेब काळे, chairman Popat Kale, vice chairman Laxman Shinde, संचालक विजय काळे, बाळासाहेब राधाकिसन काळे, बाळासाहेब माळू काळे, गंगाधर काळे, सुधीर काळे सर, गोरख काळे, भाऊ धोंडीबा काळे, अरुण काळे, बाबा लालभाई शेख, पोपट कांबळे, माजी सरपंच भाऊसाहेब काळे, माजी चेअरमन लक्ष्मण काळे, पोलीस पाटील जयसिंग काळे, बचत गट प्रतिनिधी सौ सारिका संतोष काळे यांसह पदाधिकारी, ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.